कांदा हुळणं टाकण्याच्या संदर्भात मी असं म्हणेल, कांदा पहिले मी कांद्याचं रोप टाकण्यासंबंधी असं म्हणेल, साधारण दसऱ्यानंतर म्हणजे 20-22 सप्टेंबरनंतर ते तुमच्या दिवाळीपर्यंत म्हणजे साधारण पुन्हा 15 ते 20 ऑक्टोबरपर्यंत हा जो कालावधी आहे, हा कालावधी साधारण एक महिन्याचा कालावधी 30 ते 35 या दिवसामध्ये ते कधीही रोप टाकू शकता आणि ह्या कालावधीमध्ये विशेष त्रास होणार, थोडाफार आता पाऊस झाला तरी हे होणार नाही, म्हणजे त्रास होणार नाही.
हं, हं.
आणि आता ज्या लोकांनी आता त्यातही काही शेतकरी भयंकर हुशार असतात, ते काय करतात, ऑगस्ट अखेरच काही काहींचं रानं जर शिल्लक असतील, कारण बऱ्यापैकी खरीपाची पिकं निघाल्यानंतर काही काही लोकं हुळं टाकतात, पण काही काहीचे रानं शिल्लक असतात, मग त्या ठिकाणी ते करतात ऑगस्ट अखेरच जर कुणी जर टाकले असतील तर ते कदाचित सक्सेस होऊ लागतात.
हं.
कारण एकदा कांद्याचं बियाणं उतरून पडल्यानंतर त्याची जी घोडे उजारणं म्हणतात किंवा त्याच्या अशी दोन पानं बाहेर पडल्यानंतर जरी पाऊस झाला असेल तर नुकसान होत नाही. तर ज्यांनी ऑलरेडी टाकले असेल त्यांनाही तो फायदाच आहे.
हं, हं.
नाहीतर साधारण घटस्थापनेपासून, घटस्थापना साधारण 20 सप्टेंबरनंतर आणि घटस्थापनेपासून तर दिवाळीपर्यंत हाही कालावधी त्यांना कांद्याचं हुळं किंवा बियाणं टाकण्यासाठी चांगला आहे असं मी समजेन.